मी अजूनही त्यांना सूचना करतोय. मी विनंती करणार नाही. माझा त्यांच्यावर हक्क आहे. तुम्ही पुन्हा शाहू छत्रपती यांच्याविषयी बोलायचे धाडस करू नका, असा खरमरीत इशारा आमदार Satej patil यांनी रविवारी sanjay mandlik यांना दिला आहे. मंडलिक यांच्या पाठोपाठ त्यांचे चिरंजीव वीरेंद्र यांनी केलेल्या शाहू महाराजांविषयीच्या वक्तव्यांमुळे महाविकास आघाडीचे नेते संतप्त झाले आहेत. मिरजकर तिकटीवरील सभेत याचे पडसाद उमटले. शाहू महाराज थेट वारसदार नाहीत असा आरोप sanjay mandlik यांनी केला होता, तर शाहू महाराजांच्या नंतर या घराण्याकडून फारसे काही काम झाले नसल्याची टीका त्यांचे चिरंजीव वीरेंद्र यांनी केली होती. याला उत्तर देत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कोल्हापूर शहरात प्रचार करताना हाच मुद्दा समोर ठेवल्याचे दिसून येत आहे. त्यांच्या या वक्तव्यांना त्याच आक्रमक पद्धतीने प्रत्युत्तर देताना महाविकासचे नेते आक्रमक झाले आहेत. आमदार Satej patil म्हणाले, एवढे होते तर गेल्यावेळी मग शाहू छत्रपतींचा आशीर्वाद घ्यायला वाड्यावर का गेला होता? उमेदवारी मिळवण्यासाठी सैरावैरा पळायची वेळ आली. ती जाहीर व्हायला महिनाभर लागलाय. उमेदवारीचा तुम्हाला विश्वास नव्हता तर तुम्ही जनतेचा विश्वास काय मिळविणार? शाहू छत्रपती म्हणाले, धार्मिक ध्रुवीकरणामध्ये माणसातील दरी वाढविण्याचे काम सुरू आहे. या पुढच्या काळात निवडणुकाच होतील की नाही अशी शंका आहे. शहरात थेट पाईपलाईनचे पाणी नीटपणे फिरवले गेले पाहिजे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.